चालू.
हो, निक्या सोडला, मोठी चुकी, अपघात. ए डबल.
बेकार.
Double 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 double. ए ए फास्ट खेळ, जिंके जिंके खेळ, जिंके.
बोलायचं तर बेकार.
ब्लॉक नाही पाळत नाही घालायला ले कसं.
टंप फिंप दाखवीन एखादा पोरग. चालू कर की बॉल हाणल्यावर करतो का चालू?
Ball they, ball they, ball they.
Viral कसं होणार मी, बरोबर का नाही? हगदी या.
तो फॉलो दिलाय, फॉलो बॅक दे.
हा.
काय? हा हा, कर नको.
युट्यूबवर टाकायचा व्हिडिओ.
युट्यूबच म्हणतो तुला सबस्क्राईब केलंय, सबस्क्राईब हे कर.
युट्यूबला केले बघू. लय दम लागलाय.
आता हे मग आउट झालं.
आवड झालं, नको काढू.
बेकार. अरे बॉलच दिसा नाही पण आपल्या ह्या कॅमेऱ्यात. कॅमेरा क्वालिटी घेतलाय. नको नको, जिम नको. अरे जिम नको, क्वालिटी लय क्वालिटी ती.
अयो आम्ही सांगते कशी कॉपी करतोय.
बेकार मारली बाउंड्री आता.
तुझ्या भावाने.
माझ्याच भावाने मारली, काय नाही विषय. आता आता सिक्स मारले ह्यांना, काय बॉल गावला नाही. बॉल बघायला गेलेत पोरं बाकीची.
हो, राहून राहून.
सध्या आता बॉल, सध्या बॉल गावलेला आहे इथं. हो, किपरही थांबल्यात. चला, बॉल टाकला, परत एक सिक्स मारलाय. नाही नाही, सिक्स नाही मारला. हो का, इथंच पडलाय बॉल. काय नाही विषय. 42 झाले रन. काय ह्यांचं ह्यांना कळा नाही. ह्यांनी मारलाय, बाउंड्री जाते का काय जाते माहीत नाही, पण जाऊ द्या. इकडे दाखवतो तुम्हाला बाकीचं राहिलेलं. बॉल बी आणला, बॉल गावला त्यांना. परत एकदा बॉल टाकतात. हे आमचा टंप क्वालिटी, काय नाही विषय. बॉल टाकला, आउट झालाय, काय नाही विषय. हे बारकं खेळतंय.
छोटा प्लेअर.
छोटा पण पण ते काय जमन नाही त्याला खेळायला. नवीन आहे ना, जमन जमन दमाने खेळाय. इथं काय बॉल आलेला नाही अजून. बॉल आणाय गेलती. बॉल बी आणलाय, आता टाकते. टाका बॉल, टाका. टाकला, मागं गेला बॉल, जाऊ द्या, काय नाही विषय.
दिसतंय का रे? अरे लागला.
वाईट गेला बॉल, जाऊ द्या, काय नाही विषय. त्याला जमा नाही खेळाय, बेतोय तो खेळायला. वाईट वाईट गेला बॉल, जाऊ द्या, काय नाही विषय.
ए, काल करू नका.
काय नाही विषय. तिकडे एक जण लय मागं थांबलाय हे करायला. काय असेल ते माहीत नाही आपल्याला, एवढं क्रिकेटचं नाही माहीत, तरी बी चालू आहे शूटिंग. जाऊ द्या. टाकला बॉल, गेला तिकडं. हातात कॅच पिच घेतलाय, आला इकडं पळत. हे बारक्याला काय जमा नाही खेळायला, तरी बारका खेळतोय. काय नाही विषय, बारके खेळ हाय मी.
व्हिडिओ काढायसाठी.
बारक्या दमाने खेळ, काय नाही विषय. तुझं नाव माहीत नाही, पहिल्यांदा चालू इथं. दोन बॉल राहिल्यात, पण काही लय माणसं मध्ये मध्ये करतात काय काय.
किती बॉल किती करायचं आहे?
ए बरे सर.
ए बारक्या, बाजूलू.
ए बारक्या बाजूला.
आणला बॉल, लय वर गेलाय बॉल, दमाने खाली आलाय राजपशी. हे लय पळतोय जोरात, पण ह्याला काय जमाना पळायला, घसरून पडला. जाऊ द्या, पडू द्या, काय नाही विषय. जमलं नाही, किपरने कॅच घेतला. झाली मॅच संपली इथंच. Then bye bye.
अरे बोल.